1400 आणि 800 असा 2200 बॅगचा रेकॉर्ड झालेला आहे.
मला खरं तर आनंद या गोष्टीचा आहे की जुन्नरच्या तमाम जनतेने मी जे बोललो त्या बोलण्याला प्रतिसाद दिला. मी असं व्यक्त केलं की सर्वांना की आपण आरोग्यासाठी आणि लोकांच्या सर्वसामान्य असलेल्या अपघातग्रस्त लोकांसाठी आपण रक्तदान केलं पाहिजे. आणि माझ्या एका बोलण्याला, आव्हानाला प्रतिसाद इतक्या मोठ्या प्रमाणात मिळाला. मला असं वाटतं की उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये एवढा मोठा रेकॉर्ड एका दिवसामध्ये होणं, सकाळी 8 वाजता इथं सुरुवात झाली आणि आता रात्रीचे घड्याळमध्ये आपण पाहिलं असेल ते 8:30 ते 9 वाजलेले आहे.
9 वाजले.
तर आज अजूनही लोकांची गर्दी कमी होत नाही. मी बऱ्याचशा लोकांच्या मुलाखती घेतल्या. मी त्यांना विचारलं की बाबा तुम्ही काय येत आहे, आपण पुन्हा दुसरं रक्तदान होईल ते रक्तदान करा. तर ते मला असे म्हटले की दादा, तुम्ही आमच्या सगळ्या सुखदुःखामध्ये हजर असता, आमच्या प्रत्येक अडीअडचणीमध्ये तुम्ही उभे असता, पण तुमच्या नावाने रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेऊन ते सर्टिफिकेट मिळणं हे आमच्यासाठी भूषणावळ आहे. अशा त्यांच्या भावना माझ्या कानावर आल्या. मला खूप त्यावेळेला भरून आलं की लोकांचा प्रतिसाद, त्यांचं प्रेम, त्यांचं माझ्याबद्दलची आपुलकी हे मला आजही कायम पाहायला मिळतंय. 2007ला सार्वजनिक जीवनाची सुरुवात केली आणि आज 2024 मध्ये लोकांचं तेच प्रेम माझ्या अवतीभोवती आहे. त्याच्यापेक्षा आयुष्याची काय कमाई असू शकते? त्यामुळं आज एवढा मोठा रक्तदान आपण म्हणतो, हे सर्वश्रेष्ठ दान आज जनतेने माझ्या माध्यमातून, माझ्या नेतृत्वाने करून दाखवलंय. माझी सुद्धा आज 48 म्हणजे 48 बॅग आता इथून गेलेली आहे. म्हणजे मी 47 वाला इथून मागं रक्त दिला, ही 48 वेळ आहे. मी वर्षातून 3 वेळा कंपल्सरी रक्त करतो, हा पण माझा रेकॉर्ड आहे. रक्तदान करणं ही मला माझी फॅशन आहे, मला आवड आहे त्या गोष्टीची की मला असं वाटतं की आपल्या शरीरातलं रक्त जर कुणाला तरी कामाला येत असेल तर आपण भाग्यवंत आहोत. मला आता जो रक्त काढला होता तो मला एक शब्द बोलला कानामध्ये, म्हणजे साहेब आपण आमदार आहात, मी तुमचं रक्त अशा एका मुलासाठी घेतोय की ज्या मुलाला तुमच्या रक्ताचीच गरज आहे आणि मी स्पेशली त्या मुलासाठी ते रक्त वापरणार आहे. तो असं बोलल्यानंतर मला आकाश ठेंगणं झाल्यासारखं वाटलं. हे असं जे काम होतंय आपल्या हातातून ते माझ्या दृष्टीने फार महत्वाचं आहे. त्यामुळे मी धन्यवाद देतो माझ्या सगळ्या रक्तदात्यांना की सुरेख अशा पद्धतीने त्यांनी आजच्या जे आव्हान केलं त्या आव्हानाला अतिशय जबाबदारीने आपल्या खांद्यावर घेतलं आणि मोठ्या प्रमाणामध्ये हा एवढा मोठा उत्साहाचा कार्यक्रम आज रक्तदान शिबिराचा पार पडलेला आहे. 29 तारखेला फक्त लोकांना मी गाठी भेटीला बोलवलेला आहे, कुठल्याही बाकीचा कार्यक्रम घेतलेला नाही. उद्याचा वाढदिवस हा अतिशय साधे पद्धतीने पण प्रत्येकाचा हातात हात घेऊन सकाळी 10 वाजल्यापासून तर सायंकाळी रात्री ते सर्व लोक येतपर्यंत उशिरा त्यांच्या आगमनापर्यंत मी रायगडवर बसून राहणार आहे, सर्वांना भेटणार आहे आणि त्या भेटीच्या अंती मला सगळ्यांची ऊर्जा भेटल्यानंतर मला काम करायला अजून सुद्धा बळ मिळणार आहे. ते बळ मिळवायचं असेल तर सर्वसामान्यांचं प्रेम मला अपेक्षित आहे. आयुष्यामध्ये त्या प्रेमाच्या जोरावर मला बरंच काही करता येईल, तालुक्याचा हित, तालुक्याचा विकास करता येईल. एवढीच माझी वाढदिवसाच्या निमित्ताने परमेश्वराला प्रार्थना आहे की माझ्या आयुष्यामध्ये जे आपल्याला स्थायी रूपाची जी प्रॉपर्टी आहे, म्हणजे जमीन, जुमला, इस्टेट, बंगला, ती कमी झाली तरी चालेल, पण जनतेच्या प्रेमाची इस्टेट मात्र माझ्या सरते शेवटी ती पुरली पाहिजे. आणि मरतपर्यंत जनतेने एक चांगला काम करणारा कार्यकर्ता आपल्यात होता आणि त्यांनी आपल्यासाठी जीवाचं रान केले, आयुष्याची माती केली, हा एवढाच असलेला आयुष्यातला सगळ्यात मोठा अधिकार, त्यांच्या प्रेमाचा असलेला अधिकार माझ्या आयुष्यामध्ये जोडला जावा, हीच अपेक्षा करतो. मला आज रक्तदान शिबिराच्या निमित्ताने, माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी ठळक पद्धतीने मांडावीशी वाटते.